ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथे केंद्रीय आरोग्य मंत्रालय आयुष्यमान भारत आरोग्यवर्धिनी केंद्रातर्फे आयोजित करण्यात आलेल्या नांदगाव खंडेश्वर येथील भव्य असा तालुकास्तरीय निशुल्क आरोग्य तपासणी मेळावा घेण्यात आला. या शिबिरात एकूण 700 पेक्षा जास्त रुग्णांची तज्ज्ञांच्या हस्ते तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रमोद नरवणे, जिल्हा शल्य चिकित्सक अमरावती आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रवीणा देशमुख, अधीक्षिका ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर स्वप्नील मालखेडे, तालुका वैद्यकीय अधिकारी नांदगाव खंडेश्वर, अमरावती येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकुश नवले उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रवीणा देशमुख यांनी केले, तर संचालन देवेंद्र बोके यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी मानले. या शिबिराला नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेडेगावातील नागरिकांनी आपल्या आरोग्याच्या तपासणीकरिता एकच गर्दी केली होती. या शिबिरामध्ये नागरिकांच्या वेगवेगळ्या आरोग्याविषयी तपासणी करण्यात आली, तसेच त्यांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. हे शिबिर महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभाग तसेच ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय नांदगाव खंडेश्वर यांच्या वतीने घेण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ग्रामीण रुग्णालयाचे doctor Praveen Dharge, doctor Abhijit Kapile, doctor Sumit Jadhav, doctor Swapnil Ladha, Ganesh Pise, Pradeep Sahare, Sudhir Lone, Pawan Shirbhate, Mukesh Podkar, Preeti Makeshwar आदींनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाला अमरावती येथील हायटेक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांची चमू यावेळी उपस्थित होती. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिकांनी आपल्या आरोग्य तपासणीकरिता एकच गर्दी केली होती. यावेळी आयुष्यमान भारत योजनेचे प्रथम कार्ड धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रमोद नरवणे यांच्या हस्ते देण्यात आले. या शिबिरामध्ये मरणोत्तर अवयव देहदानाचे शपथपत्र नागरिकांकडून भरून घेण्यात आले. त्यामध्ये धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड तसेच नांदगाव खंडेश्वर ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर प्रवीणा देशमुख यांनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प करून यावेळी आपले शपथपत्र भरून दिले. उत्तम ब्राह्मणवाळेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.